जुळलंय नात जीवा भावाच वाटतंय आता बर. वन वन मिटली फुलतय भोवती सपान हाय ते खर. हम्म, जुळलंय नात जीवा भावाच वाटतंय आता बर. वन वन मिटली फुलतय भोवती सपान हाय ते खर. अडी नडीला आधार दादा होऊन बसलाय र. नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे.
राजा टाकळी सर्कलचे रवींद्रदादा आर्दड हे जनतेच्या मनातील कार्यकर्ते. रवींद्रदादा आर्दड हे जनतेसाठी सतत काम करणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. रवींद्रदादा आर्दड हे सतत जनतेसोबत असतात. ज सतत जनतेच्या सुखदुःखात राहणारे कार्यकर्ते म्हणून रवींद्रदादा आर्दड यांची ओळख आहे. रवींद्रदादा आर्दड यांना राजा टाकळी सर्कलच नाही किंवा कुंभार पिंपळगाव सर्कल नाही तर पूर्ण घनसावंगी तालुक्यात त्यांचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. तसेच खास करून रवींद्रदादा आर्दड हे तालुक्यातील युवकांचे प्रेरणास्थान आहे. कोणत्याही पक्षातील व्यक्तींना कोणतेही संकट आले तर रवींद्रदादा आर्दड हे प्रत्येकाच्या संकटात धावून जाणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. रवींद्रदादा आर्दड हे सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या पक्षाकडून जनतेची सेवा करत असून त्यांनी आपल्या तारुण्यपणापासूनच सतत जनतेच्या कामात व्यस्त असणारे कार्यकर्ते म्हणून रवींद्रदादा आर्दड यांची तालुक्यात ओळख आहे. तसेच रवींद्रदादा आर्दड यांना प्रत्येक पक्षातील युवक यां त्यांना प्रेरणास्थान मानतात अशी त्यांची ओळख आहे. रवींद्रदादा आर्दड हे शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपा किंवा कोणताही पक्ष असो, कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला साथ देतात व त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतात. त्यामुळे त्यांना तालुक्यातील सर्वच पक्षातले आपल्या हक्काचा कार्यकर्ता म्हणतात. तसेच ते सध्या राजा टाकळी सर्कलमधून निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांना जनतेचा खूप मोठा पाठिंबा दिसून येत आहे. रवींद्र दादा आर्दड या अगोदर जिल्हा परिषद सदस्य व रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून त्यांनी जनतेचे चांगल्या प्रकारे कामे केली. तसेच ते माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांचे कट्टर समर्थक असून ते राजा टाकळी म- सर्कलमधून सहज विजय होतील, त्यात सर्कलमधील जनतेमध्ये यो- कोणतीही शंका नाही. S T Marathi news Maharashtra, Santosh Tadpe, Ghansawangi.